शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक सवडे आणि आपण बघत आहात सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजचं हे यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपल्या भारतामध्ये भाताचं पीक आहे ना सगळ्यात अग्रगण्य पीक घेतलं जाते आणि या भाताच्या पिकावर सगळ्यात महत्त्वाची कीड येणारी सुरुवातीच्या अवस्थेपासून तर शेवटच्या अवस्थेपर्यंत राहणारी ती म्हणजे येलो स्टेम बोरर.
तसेच त्याला आपण धान पिकातील पिवळा खोडकिडा असेही म्हणतो. हिरव्यागार पाणथळ शेतामध्ये डोलणारा भात दिसायला शांत, पण या हिरवाईच्या आत दडलेला हा एक अदृश्य शत्रू, तो म्हणजे खोडकिडा. त्यालाच आपण वैज्ञानिक भाषेत सायटोफागा इन्सर्टुलस असं म्हणतो. हा कीटक आशियातील भात शेतीसाठी सर्वात मोठा धोका आहे. दरवर्षी तो लाखो टन धान्याचं नुकसान करतो. हल्ला जर अतितीव्र असला तर तो तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत उत्पादनात घट करू शकतो. मादी पतंग पानांच्या टोकावर शंभरहून अधिक अंडी घालते. काही दिवसातच अळ्या बाहेर पडतात आणि थेट खोडाच्या आत शिरतात. वाढीच्या अवस्थेत झाडाच्या मधला कोंब वाळतो, म्हणून शेतकरी त्याला म्हणतात की वाळलेला शेंडा. तर फुलऱ्या अवस्थेत हल्ला झाला तर वरचे शेंडे दाण्याविनाच पांढरे पडतात, म्हणून त्याला पांढरे शेंडे असेही संबोधले जाते. म्हणून या किडीच्या एकात्मिक व्यवस्थापनासाठी शेतकरी मित्रांनी अंडी परजीवी म्हणजेच ट्रायकोग्रामा जापोनिकम पन्नास हजार परजीवी प्रति एकर दहा ते बारा दिवसाच्या अंतराने चार ते पाच वेळा सोडणे गरजेचे आहे. कार्ड्स भाताच्या पानावर पंधरा ते वीस सेंटीमीटर उंचीवर सकाळी किंवा संध्याकाळी लावावेत. सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे जैविक कीटकनाशके जसे वाईल असो, सन बायो बीटी असो, सन बायो व्हर्बॅटिम असो किंवा सन बायो बेबीगार्ड असो, अशा मित्रबुरशी कंटेंट असलेले जैविक कीटकनाशक अळ्यांवर खूप प्रभावी असतात. म्हणून यांचा वापर आपण फवारताना सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या शेतात करावा. तसेच प्रति एकर फनेल किंवा डेल्टा स्टिकी ट्रॅप स्वरूपात आठ ते दहा फेरोमोन बायोफेरो एसायल्यूर लावावेत. यामुळे पतंगांची संख्या कमी होते आणि यातमध्ये नर पतंग अटकले गेल्यामुळे यांची भविष्यात येणारी संभाव्यता जी पिढी आहे ती थांबल्या जाते. म्हणून शेतकरी मित्रांनी सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीच्या या सगळ्या उत्पादनांचा वापर आपल्या शेतात करणे गरजेचे आहे. त्यानंतरच जर प्रादुर्भाव आपल्या शेतावर जास्त दिसत असेल तर आवश्यकतेनुसार रासायनिक त्यांनी करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे एकात्मिक व्यवस्थापन कीड नियंत्रणाचे किंवा जैविक उपाय वापरल्यास पिवळा खोड किड्याचे प्रभावी व्यवस्थापन आपल्या शेतावर दिसून येते. म्हणून शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला तर नक्कीच विसरू नका. तोपर्यंत आपला कृषी मित्र डॉक्टर विवेक सवडे. धन्यवाद.